नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजना किती दिवस टिकेल, राज ठाकरे यांनी दादांच्या आवाजाची नक्कल करत सांगितले. राज ठाकरे यांनी नागपुरात झालेल्या पत्रकार परिषदेत लाडकी बहीण योजना फार काळ चालणार नसल्याचे संकेत दिले. यावेळी त्यांनी अजितदादांच्या आवाजाची नक्कल देखील केली. राज्य सरकारने महिलांना पंधराशे रुपयाचा दर महिन्याला हप्ता देणारी योजना जरी जाहीर केली असली तरी राज्य सरकारकडे जी योजना चालवायला पैसे तरी असायला हवेत, नको का? ही योजना फार तर एक दोन महिने चालवतील असं भाकीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केले. त्यानंतर पैशाअभावी ही योजना बंद होईल, असेच भविष्य या योजनेचे असेल असंही ते म्हणाले. राज ठाकरे यांना नागपूर दौऱ्यात पत्रकार परिषद घेतली. यावेळी राज ठाकरे यांनी विविध विषयांवर पत्रकारांच्या प्रश्नांवर उत्तरे दिली. या योजनेला चालवण्यासाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटींची गरज लागणार असल्याचं राज्य सरकारनेच म्हटलंय.
बघा, त्या सगळ्या गोष्टींचं त्याला एकच कारण नसतं. म्हणजे मध्य प्रदेशामध्ये यश मिळालं काय फक्त त्या ला- लाडक्या बहिणी योजनेमुळे नसेल मिळालं, त्याला अनेक कारणं असतील, अनेक विविध कारणं असतील त्याला, ती पण तपासली पाहिजेत ना. ते सगळं यश आणायचं आणि एका योजनेवर टाकायचं असं थोडी असतं.
हे अ, तुम्ही जे म्हटलं की आता लहान मुलांना.
मला असं वाटतंय की आता हा पहिला महिना जाईल, कळलं का? दुसरा महिना एखादा कदाचित जाईल. पैसे कुठे सरकारकडे? त्याच्यामध्ये अजितदादांनी पण सांगितलं नाही का, निवड निवडून दिला तरच पुढचा, तसं होणार नाही ते. किती तुम्ही पैसे पैसे सरकारकडे पैसे पाहिजेत ना.
पण ते तर म्हणाले सही करून निघालो चेकवर.
कशावरती? पहिल्या हप्त्याची असेल.
राजसाहेब, तुम्ही ना एक तुम्ही.